मित्रांनो, मालवणी lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कोकण म्हणजे बांगड्याचे तिकले, कोकण म्हणजे जिभेचे चोचले, कोकण म्हणजे अबोलीचं फूल, कोकण म्हणजे जीवाचं भूल, कोकण म्हणजे देव रवळनाथ, कोकण म्हणजे देवापुढे जोडलेला हात, कोकण म्हणजे सारवलेलं अंगण, कोकण म्हणजे तुळशी वृंदावन, कोकण म्हणजे खाजा, कोकण म्हणजे होय महाराजा, कोकण म्हणजे चहा आंबोळ्या, कोकण म्हणजे दारावरच्या रांगोळ्या, कोकण म्हणजे निळी खाडी, कोकण म्हणजे माडाची झाडी, कोकण म्हणजे दशावतारी खेळ, कोकण म्हणजे भावभक्तीचा मेळ. मैत्री असावी तर कोकणातल्या हिरवळीसारखी. पौराणिक कथेनुसार कोकण प्रदेशाची निर्मिती श्री विष्णूंच्या सहाव्या अवताराने परशुरामांनी केली. परशुरामाने पृथ्वी 21 वेळा निःक्षत्रिय केल्यावर त्यांनी जिंकलेली सर्व भूमी ऋषी कश्यपांना दान केली. स्वतः परशुराम दक्षिण पर्वतावर निघून गेले व तेथे त्यांनी सोपारा देशाची निर्मिती सागरापासून केली, असा उल्लेख महाभारताच्या शांतिपर्वात आढळला आहे. पौराणिक कथेनुसार परशुरामांनी स्वतःच्या वास्तव्यासाठी नवीन भूमी तयार करण्याचे ठरवले आणि त्याप्रमाणे अरबी समुद्राला मागे हटण्याचा आदेश दिला. सागराने परशुरामाच्या बाणाच्या टप्प्यापर्यंत मागे हटण्याचे मान्य केले. त्याप्रमाणे परशुरामाने सह्याद्रीवरून शरसंधान केले व कोकणाची भूमी निर्माण केली. त्यानंतर परशुराम सध्या उत्तर कर्नाटकात गोकर्ण क्षेत्री वास्तव्य करू लागला. कोकणस्थ ब्राह्मणांची निर्मितीसुद्धा परशुरामांनी केली, अशी पौराणिक कथा खूप प्रसिद्ध आहे. यातील काही ब्राह्मणांस चितेतून पुन्हा जीवदान देऊन पुढील आयुष्य जगण्याचे वरदान मिळवले, म्हणून त्यांना चित्पावन असे नाव पडले. गौड सारस्वत व केरळमधील नंबुद्री ब्राह्मणाच्या उगमासंदर्भातदेखील याच प्रकारच्या परशुराम कथेवर आधारित आख्यायिका आहेत. कोकणात रत्नागिरी या जिल्ह्यात चिपळूणजवळ लोटे परशुराम हे प्रसिद्ध परशुराम क्षेत्र व प्राचीन मंदिर आहे. गोव्यात पैंगिणीम या गावी एक प्राचीन परशुराम मंदिर आहे.
कोकण निसर्ग सौंदर्य आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यांमुळे सर्वपरिचित आहे. कोकणी साहित्य व संपदाही विपुल आहे. कोकण रंगभूमी संश्लिष्ट व समृद्ध रंगभूमी आहे. कोकणी नाटक आज आपली स्वतःची ओळख बनविण्यात यशस्वी ठरले आहे. कोकण रंगभूमी गोमंतकीय जीवनाचे वास्तवपूर्ण दर्शन घडते. कोकण संस्कृतीची प्रतिमा दाखवण्याची ताकद आणि सामर्थ्य कोकणी नाटकांनी संपादन केलेले आहे. कोकण रंगभूमीला नाट्यलेखनाची मोठी परंपरा लाभली आहे. मराठीतील नामवंत नाटककार मामा वरेरकर एकदा विष्णू नाईक ह्यांना म्हणाले होते, तुम्ही कोकणी नाटके घेऊन जनसामान्यांपर्यंत गेल्याशिवाय कोकणी भाषेचा कोणी स्वीकार करणार नाही. मामा वरेरकर यांचा आशीर्वाद आज फळाला आला आहे. मराठी नाट्यपरंपरा समृद्ध करण्यात गोमंतकीयांचे योगदान फार मोठे आहे. मूळ मराठी नाटकांचे जन्मस्थान म्हणण्यापर्यंत ह्या योगदानाची मजल आहे. कोकणी नाटकांना मराठी परंपरेचा आधार लाभणे स्वाभाविक आहे. पण ह्या आधारात मोठा धोकाही होतो, तो म्हणजे आधाराचे अनुकरण होण्याची शक्यता. पण असे घडले नाही. भारतातील कोकण हा प्रदेश भारता पश्चिम किनारा आणि किनाऱ्याला समांतर आलेली सह्याद्री डोंगररांग ह्याच्या मधल्या भागात आलेला भूमीचा कट्टा आहे. कोकण किनारपट्टी हा एक 560 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. हा प्रदेश महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तीन राज्यात सीमावर्ती भागात येतो. कोकणची भूमी अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे. माडाच्या राया, आंबे, सुपाऱ्या, केळीच्या बागा, फणस, काजू, कोकमाची झाडे आणि डोंगरावर केलेली भातशेती ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. असा निसर्गाचा वरदहस्त कोकण प्रदेश लाभला आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही या कोकण पट्ट्यात आहे. माझं कोकण म्हणजे स्वर्गच आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.